पैठण तालुक्यातील मुरमा येथील शेतकरी निवृत्ती मापारी यांनी पपईला योग्य बाजारभाव न मिळाल्याने नैराश्यात येऊन आपल्या दोन एकर पपईची बाग रोटाव्हेटरने नष्ट केली. मापारी यांनी सुमारे दोन हजार झाडांची लागवड करून पिकांवर दोन लाखांहून अधिक खर्च केला होता. अतिवृष्टी, बदलते हवामान आणि गेल्या महिनाभरापासून पपईच्या दरातील मोठी घसरण यामुळे पिकातून कोणताही फायदा होण्याची शक्यता नव्हती. सध्या पपईला फक्त चार ते सहा रुपये किलो दर मिळत असल्याने मजुरीसह लागवडीचा खर्चही निघेना. पपई तोडण्यासाठी टनामागे तीनशे पन्नास रुपयांची मजुरी लागू पडते, त्यामुळे तोडणी केली तरी तोटा अधिकच होणार होता. या परिस्थितीत हतबल झालेल्या मापारी यांनी संपूर्ण उभी पपई बाग रोटाव्हेटरने फिरवून नष्ट केली. पपईला बाजारभाव ठरवण्यासाठी कोणतीही सरकारी समिती नसल्याने व्यापारी मनमानी दर लावत असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. यामुळे शेतकऱ्यांनी पपईला हमी भाव जाहीर करावा, तसेच नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणीही यावेळी केली आहे. Siddharth Magar, M C N news, Pachod.
एक वर्ष झाले पपई लावून, मागच्या नोव्हेंबरमध्ये लावली साहेब, पंचवीस तारखेला. माझ्याकडे फोटो पण आहे. एक वर्ष झाले पपईत कमीत कमी पाच सहा लाख रुपये अपेक्षा होती सर उत्पन्नाची, पण पाऊस एवढा झाला, एवढा अतोनात पाऊस झाला, याच्यातून दोन महिने पाणीच वाहत होतं, पूर्ण पपई खराब झाली साहेब. एवढा एवढा माल आहे पपईला आता, पण व्यापारी घेत नाही साहेब. त्याला पाच रुपये सहा रुपये भाव आहे, पाच रुपयाने व्यापारी मागू राहिले, मग काय करावं त्याला? मग दुसरा तरी पीक काहीतरी दुसरा नवीन म्हणलं राजमा ऊस बीस काहीतरी, त्याच्यामुळं आम्ही पपई उपटून टाकू राहिलो. आता काय करावं, पपईत पुरलं नाही साहेब. दोन लाख रुपये खर्च झाला आणि हातात फक्त वीस हजार रुपये आले आतापर्यंत. लय अवघड परिस्थिती साहेब. अनुदान आलं फक्त दहा हजार रुपये.